हातकणंगले तालुक्यातील सावर्डे येथे खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून दलित वस्ती सुधारित विकास कामासाठी नऊ लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला होता. यातून सावर्डे येथे विकास कामं करण्यात आली आणि या कामातील पेव्हिंग ब्लॉक हे संबंधित ठेकेदारानं आपल्या मनमानी कारभार करत शासनाच्या नियमाचे उल्लंघन करत आपल्या खाजगी जागेत बसवले आहेत. याबद्दल प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही प्रशासनानं कोणतीच दखल घेतलेली नाही किंवा साधी चौकशीही झालेली नाही. ज्या खाजगी ठिकाणी पेव्हिंग ब्लॉक बसवले आहेत त्या मालमत्ताधारकाकडून ते नियमात आहे हे दाखवण्यासाठी सदर मालमत्ताधारकांकडून स्टॅम्प घेण्यात आले आहेत. मात्र यातही ठेकेदाराच्या चुकीमुळे संबंधित मालमत्ता या वर्ग होणार आहेत. त्यामुळे संबंधित मालमत्ताधारकांचं मोठ्या प्रमाणात नुकसानच होणार आहे. सदर ठेकेदारानं याची कोणतीच कल्पना सरपंच, ग्रामविकास अधिकारी यांना दिलेली नाही. त्यामुळे संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी या मागणीसाठी युवा विकास आघाडीच्या माध्यमातून हातकणंगले पंचायत समितीसमोर बेमुदत आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात हनुमंत पाटील, अमृत कुरणे, जितेंद्र कांबळे, सचिन कांबळे, सुनील कांबळे, अभिजित वडार, राजेश वडार यांच्यासह ग्रामस्थांनी सहभाग घेतला. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.